नेवासा येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराजांच्या बीजोत्सवाच्या निमित्ताने सुरू असलेल्या गाथा पारायण सोहळ्याचं औचित्य साधून शेकडो भाविकांनी हस्तलिखित केलेल्या गाथा ग्रंथाचे पूजन संत महंतांच्या हस्ते करण्यात आले माजी आमदार नरेंद्र घुले पाटील यांच्या पुढाकाराने श्री ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून हे गाथाग्रंथ व त्यासाठी लागणाऱ्या वह्या भाविकांना हस्तलिखित करण्यासाठी देण्यात आल्या होत्या नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात झालेल्या प्रसंगी श्री क्षेत्र देवगड संस्थानचे प्रमुख राष्ट्रसंत गुरुवर्य श्री भास्करगिरीजी महाराज संत तुकाराम महाराज मंदिराचे प्रमुख परायण उद्धवजी महाराज मंडलिक संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर देवस्थानचे विश्वस्त वेदांताचार्य हरिभक्तपरायण देवीदासजी महाराज म्हस्के त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत श्री रमेशानंद गिरीजी महाराज माऊली आश्रमाचे प्रमुख हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज हजारे माजी आमदार नरेंद्र घुले पाटील विद्यमान आमदार विठ्ठलराव लंघे संत ज्ञानेश्वर मंदिर देवस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग मंदिर विश्वस्त विश्वासराव विश्वस गडाख संतसेवक रामनाथ महाराज पवार यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते यावेळी संत मंडळींच्या उपस्थितीत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांच्या हस्ते संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेचे व भाविकांनी हस्तलिखित केलेल्या गाथाग्रंथाचे पूजन करण्यात आले देवस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग यांनी आलेल्या सर्व संत मंडळींसह हो उपस्थित मान्यवर व भाविकांचे स्वागत करून प्रास्ताविक केले उपस्थित संत मंडळींचे संतपूजन संत ज्ञानेश्वर संत महाराज देवस्थानच्या विश्वस्त मंडळाच्या वतीने करण्यात आले गाथाग्रंथ हस्तलिखित करणाऱ्या भाविकांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर रेवननाथ पवार यांनी केले तर संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराचे प्रमुख विश्वस्त महाराज म्हस्के यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या व उपस्थितांचे आभार मानले राष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण नेवासा या ने बुलेटीनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग सीटीपी पासून बायडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली थर्मल सीटीपी कोमोरी लिथेरॉन कोमोरी लिथेरॉन ऑफसेट प्रोग्रामेबल कटिंग मशीन लॅमिनेशन क्रिंग हाफ कटिंग फोल्डिंग पिनिंग परफेक्ट बाइंडिंग पॅकेजिंग प्रिंटिंग फोर कलर न्यूज पेपर प्रिंटिंग आमचा पत्ता साईवैद प्रकाशन एस टी कार्यशाळे मागे एम आय डी सी श्रीरामपूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा